नमस्कार मित्रांनो, हा पण एक कुतूहलाचा म्हणजे इंटरेस्टिंग विषय आलेला आहे की स्त्रियांना कोणत्या पोझिशनमध्ये सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी केल्यानंतर त्यांना जास्त ऑर्गॅझम मिळतं, त्याच्यातून आनंद मिळतो. जर तुम्ही सायंटिफिक स्टडीद्वारा जर मला विचारलं तर नाईंटी नाईन पर्सेंट जे लोकं असतात ते मिशनरी पोझिशनमध्ये जास्त सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतात आणि त्यामुळं ते ॲक्टिव्हिटी एकदम त्याच्यामध्ये कंटाळा येतो आपल्या पार्टनरला पण आणि आपल्याला पण, की फक्त ती खाली स्त्री झोपलेली असते पॅसिव्ह, तुम्ही ॲक्टिव्ह असता, तुम्ही स्ट्रोकिंग करता, तुम्ही तुमचे इजॅक्युलेशन करता, त्याच्यातून आनंद घेता, तुम्हाला ऑर्गॅझम मिळतं, पण तुमच्या पार्टनरला त्याच्यातून ऑर्गॅझम मिळत नाही. तर आता भाग राहिला की स्त्रियांना कोणत्या पोझिशनमध्ये चांगलं वाटतं, तर मी तुम्हाला सांगेल की ज्या पोझिशनमध्ये डीप पेनिट्रेशन होतं, त्यांच्या जी स्पॉटला स्टिम्युलेशन होतं, त्याच्यानंतर त्यांच्या क्लायटोरिसला जास्त घर्षण होतं किंवा त्यांच्या बार्थोलिन ग्लँडला जास्त स्टिम्युलेशन मिळतं, त्या पोझिशनमध्ये स्त्रियांना चांगलं वाटतं. पण मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की जेव्हा केव्हा वैवाहिक जीवनामध्ये जर तुम्हाला सेक्च्युअल आनंद पाहिजे असेल तर जितकं आनंद तुम्ही पार्टनरला देसाल, जितका आनंद तिच्या चेहऱ्यावर बघणार, तितकं तृप्त तुम्हाला वाटतं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की नेहमी तुमच्या जागा, तुमच्या पोझिशन्स याच्यामध्ये बदलाव करा, जेणेकरून आपलं आयुष्य, लैंगिक आयुष्य हे मजबूत आणि टिकाऊ पण राहू शकतं.